500, 600, 700, 800, 900, 1100, 12 झाले रे.
600, 800, 1250.
1300, 1305, 1310, 1350, 55 डबल 1400, 1450, 1500, 1550, 1600, 1650, 1700, 1750, 1750 रुपये, 1750, 55, 775, 775 रुपये सागर.
5, 10,
गाजर. दादा, काय भाव गेला हो गाजर? काय भाव गेला?
1250.
हे काय भाव गेला?
1250.
1250. अजून काय आणलं? व्हेरायटी कोणती दादा? Variety
Variety Century.
century. धन्यवाद. Hello market.
Hello market.
ओ सेठ, नमस्कार.
उद्या कमी करा. आज काय तुम्हाला अरे एवढे
दादा, काय भाव गेला आज बीट?
1200 1300 गेले.
1200 1300.
हे गेले 500 रुपये.
500 का?
हे 500.
हे 500 गेलेलं आहे.
हातात दोन, हे 500 गेले.
चांगल्या मालाचे भाव?
चांगलं 1200 1300.
ठीक आहे, धन्यवाद दादा.
27, 27, 27, 28, 28, 29, 3000, 3000, एक दो का तीन दो,
दो दो कम से कम.
3000 रुपये.
775 रुपये शेकडा.
7 रुपयाला जुडी गेली.
तुमची राजू का? अच्छा, जुडी थोडी जुडी लहान आहे बरं का.
जुडी लहान.
आजचे बाजारभाव झालेले आहेत 700 ते 1500 रुपये शेकडा गावठी. 700पासून 1500 ना?
नाही नाही, म्हणजे 1200 1300 असंच राहतं.
1200.
1500 म्हणजे एक चांगला माल जातो असं.
हां हां, ठीक.
तुमचे शेपूचे बाजारभाव झालेले आहेत 800 ते 1800, 800 ते 1500 रुपये शेकडा.
हा, 800 ते 1000 सांगायचे. हा, असं बरोबर. म्हणजे कसं आहे?
800 ते 1500 रुपये शेकडा भाव.